शेवगाव शहरात नव्यानं सुरू झालेले न्यू डायमंड प्री प्रायमरी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये अठ्ठ्याहत्तर स्वातंत्र्य दिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला त्यामध्ये दे प्रमुख पाहुणे माजी पोलीस निरीक्षक राष्ट्रपती पदक सन्मान मिळालेले हाजी अल्ताफ मौनीद्दीन शेख यांचं असे ध्वजारोहण करण्यात आलं आहे यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना देशासाठी बलिदान दिलेले शहीदांना नमन करून त्यांचे पात्र रंगून एक वेगळीच अनुभूती आलेल्या पाहुण्या दिली आहे कार्यक्रमामध्ये शहगाव शहरातून प्रतिष्ठित मंडळी मोठ्या संख्येनं हजर होती तसेच धर्मगुरू आबिद हाफिज साब मौलाना अंजुम साहब हाफिज मुख्तार साब जनाब रई साब मौलाना खलील साहेब उमरभाई नगरसेवक हाजी सय्यद अली साहेब हाजी यासिम साहेब हाजी नवाब शेख सर हाजी फारुख साहब डॉक्टर बासिस साहेब हाजी आजीज व अमरापूर समीर मेंबर अमरापूर आणि उम्मीद फाउंडेशनचे वसीम भाई मुजावर हजर होते तसेच या कार्यक्रमामध्ये प्रशासनामध्ये दाखल झालेले शेवगावचे विद्यार्थी तसेच समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला of our country. At first I wish you all very happy Independence Day. Independence Day is a national festival of our country. On this day 1947. <laughs> निकारा <laughs> Yeah